माझं नाव राजेश रामचंद्रजी भोजे, हुपरी. गौरव हसाला असं. आमच्या वडिलांना म्हणजे वडिलांना अगदी वयाच्या अडतीसाव्या वर्षापासून गेली म्हणजे अडतीस नंतर अठ्ठावीस तीस वर्ष त्यांचा पोहण्याचा रोजचा व्यायाम होता. तरीसुद्धा वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांना पोहायला गेल्यानंतर विहिरीमध्येच पोहताना त्यांना थकवा जाणवला आणि त्यांना चक्कर आल्यासारखे झाले. त्याच्यानंतर आम्ही त्यांना दवाखान्याला घेऊन गेल्यानंतर सरा डॉक्टरनी सांगितले की त्यांना ब्लॉकेजेस आहेत, तीन ठिकाणी ब्लॉकेजेस आहेत आणि त्यांना स्टेंट वगैरे घालायला लावलं. मग त्या डॉक्टरांचं नाव घेत नाही मी. डॉक्टरनी मला एक प्रश्न विचारला, तुम्हाला इम्पोर्टेड स्टेंट घालायचं का इंडियन घालायचं? मग ईश्वराच्या कृपेनं परिस्थिती वगैरे व्यवस्थित आहे या अर्थानं आम्ही इम्पोर्टेड घालूया, मेडिकेटेड स्टेंट वगैरे घालूया अशा पद्धतीनं आम्ही डॉक्टरना सांगितल्यानंतर मग या दोन्हीतला फरक पण विचारून घेतला होता. तर त्यांनी काय म्हटले, एक लाख वीस हजार खर्च केला तर कदाचित सहा महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी ब्लॉकेजेस होण्याची दाट शक्यता असते आणि इम्पोर्टेड किंवा मेडिकेटेड वगैरे वापरलं तर त्याचं ड्युरेशन कदाचित जास्त आहे, तीन वर्ष पाच वर्ष परत ब्लॉकेजेस होणार नाही. आणि ते मेडिकेटेड असल्यामुळे कसं आहे की ते औषध सोडते त्या स्टेंटमधून, असं काय तर त्यांनी मला इन्फॉर्मेशन दिलं होतं. त्या पद्धतीनं आम्ही इम्पोर्टेड स्टेंट त्यांना इम्प्लिमेंट केलं त्यांच्या हृदयामध्ये. पण दुर्दैवानं दीड ते दोन महिन्यातच परत आणि त्यांना थकवा आला, चक्कर आली, परत आम्ही त्याच डॉक्टरकडे गेलो तर त्यांनी म्हटले आणि परत तीन ब्लॉकेजेस झाले. ही दोन हजार चौदाची गोष्ट आहे. आता दोन हजार चोवीस ह्या दहा वर्षामध्ये वडिलांचं तीन वेळा हार्टचं ऑपरेशन केलं होतं, दोन वेळा पेसमेकर आणि तीन वेळा स्टेंट आम्ही घातले. आणि त्याच्यानंतर आम्ही कोल्हापूरमध्ये सचिन पाटील सरांच्याकडे परत फॉलोअपला गेलो. म्हणजे हे चौथे डॉक्टर बरं काय, त्यांनी त्यांच्या गोळ्या वगैरे बदलून दिल्या आणि हार्ट पंपिंग बीट्स किती आहेत हे सगळं तपासून सांगितले की त्यांचं हार्ट पंपिंग पस्तीस टक्के. आता ज्यावेळेस चव्हाण सर आणि लोहार सर आमच्या घरी आले आणि हा सगळा डेमो आम्हाला दिला तर ते मी मनातून कन्व्हिन्स झालो होतो, पण घरातले कोणीही तयार नव्हते. कारण एवढे वडिलांच्यावर एवढा उपचार चालू होता वेगवेगळे स्पेशलिस्ट, आणि तीन तीन चार चार वेळा आम्ही त्यांना ऑपरेट ऑपरेशन अंडर थ्रू गेलो आम्ही, ते बरं करू शकलं नाही तर पाणी काय बरं करू शकते. आणि आम्हाला आत्ता काय झाले, हा म्हणजे नेहमीचाच प्रश्न प्रत्येकाचा. आत्ता मी फिट अँड फाईन आहे.
तरीसुद्धा लोक डाएट करतात, सकाळी पोहायला जातात, व्यायामला जातात. आणि आमच्या घरातलंच उदाहरण, तीस पस्तीस वर्ष पोहणारा माणूस माणसाला सुद्धा काहीही केव्हाही होऊ शकतं हे मला सांगायचं आहे. त्यातनं आपण म्हणजे मेडिकलचे ट्रीटमेंट्स, ऑपरेशन ऑपरेशन वगैरे करून घेतोय, तेही तुम्हाला शाश्वत देऊ शकत नाहीत, म्हणजे हे शाश्वत काहीच नाही आहे. तर आम्ही डिसेंबरमध्ये मी हे मशीन धाडस केलं, म्हणजे घरातल्या परस्परच मी न सांगता किंवा त्यांच्या परस्परच मी बुकिंग केलं आणि मी सांगितलं की मी सी सी एक लाख रुपयाची केल्या, चव्हाण सरांनी मला थोडं पैसे दिले, लोहार सरांनी थोडी मदत केल्या आणि त्यांचं पैसे काय कधी द्यायचे ते बघू रिझल्ट आल्यानंतर. आज रोजी घरात आमच्या घरात कोणी पण येऊ दे, अगोदर त्याला नाईन पॉईंट फाईव्ह दे म्हणून सांगतात. याचं कारण डॉक्टर जर सांगतात की पस्तीस टक्क्याचं हार्ट पंपिंग आज बावन्न टक्के. रोज त्यांना सहा ते सात वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या प्लस दो शुगरचा डोस दोन वेळा होतं. पहिल्यांदा ज्यावेळी तीन महिने पाणी घेतलं त्यावेळी शुगरचा डोस आम्ही सरांना डॉक्टरांना सांगितलं नाही की सचिन पाटील सरांना आम्ही अल्कलाईन पितोय, आम्ही अमुक अमुक पी एचचं पितोय, म्हणजे वॉटरचा प्रोटो वॉटर प्रोटोकॉल आम्ही अशा पद्धतीनं फॉलो करतोय हे बोललोच नाही. तरी पण डॉक्टरनी एक डोस शुगरची गोळी त्यावेळी कमी केली, प्लस त्यांना जे हार्टसाठी ज्या गोळ्या चालू होत्या म्हणजे रक्त पातळ व्हायची सोडून आणि इतर आणि गोळ्या चालू होत्या त्यासुद्धा निम्म्या डोस आला. आणि जस्ट गेली आठ आठ दिवस झालं फक्त मी कोल्हापूरला जस्ट वडिलांना फॉलोअपला आलो होतो, आहे त्या पण गोळ्या बंद झाल्यात, फक्त आता रक्त पातळ व्हायची एकच गोळी अर्धी गोळी चालू आहे. ही रिॲलिटी आहे. आणि हे सचिन पाटील सरांना म्हणजे केव्हाही आम्हाला म्हणजे मला जर तुम्ही विचारला तर मी तुम्हाला वा म्हणजे व्हॉट्सअपवर किंवा प्रत्यक्षात आमच्या वडिलांची फाईल दाखवतो. आणि जसं आता काय आपल्या चंदू काकांनी सांगितले की गेली नऊ महिन्यात आम्ही दवाखान्याला गेलोच नाही, तोही घरी म्हणजे घ प्रत्येक घरी असतोयच. आम्ही देखील डिसेंबर महिन्यापासून एकदाही दवाखान्यात गेलेलो नाही. Thank you.
धन्यवाद.